नमस्कार. भारतात अजून लोकशाही जिवंत आहे असं ज्याचं जिवंत उदाहरण आजच आपल्या सुप्रीम कोर्टाकडून आपल्याला मिळालंय. शरद पवार चंद्र गट यांच्या बाबत अजित पवार गटाकडून जे वकील होते त्यांनी सांगितलं होतं की शरदचंद्र पवार गट यांना कुठल्याही पक्षाचं नाव देण्यात यावं नाही आणि त्यांना कुठल्याही पक्षाचं चिन्ह त्यांना म्हणजे नवीन चिन्ह सुद्धा त्यांना मिळू नये अशी याचिका त्यांनी केली होती. बट याच्यावर जो सात फेब्रुवारीचा निकाल दिला होता त्या निकालावर जो राहुल नार्वेकरांनी पंधरा तारखेला निकाल दिला की अजित पवार गट हाच खरा राष्ट्रवादी गट आहे आणि त्याच्यावरच आता सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर सुप्रीम कोर्टात शरदचंद्र पवार यांनी दाद मागितली होती आणि त्याला सुप्रीम कोर्टाकडून उत्तर आलंय की शरदचंद्र पवार गट यांना एक नवीन नाव जे त्यांनी सुचवलंय की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र गट, शरदचंद्र पवार गट, आणि दुसरं म्हणजे त्यांना कुठलं निवडणूक चिन्ह लोकसभा निवडणुकीपर्यंत एक निवडणूक चिन्ह चिन्ह त्यांना देण्यात यावं. तर मग याच्यावर जो निर्णय होता तो निर्णय आज सुप्रीम कोर्टाने फायनली जाहीर केला आणि त्याच्यावरच आता सगळीकडे राहुल नार्वेकर यांनावर यांच्यावर परत एकदा सुप्रीम कोर्टाने नाराजी व्यक्त केली. नाराजी अशी की ज्यांनी त्यांनी सांगितलं होतं की निवडणूक आयोगाने निवडणूक आयोगाने सांगितलं की हा निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरच देतील. मग याच्यावर राहुल नार्वेकरांनी जो निर्णय दिला तो फक्त बहुमताच्या आधारे दिला होता आणि त्याच्यावर जे अजित पवार गट होते यांच्याकडील पक्षातील वकिलांनी सुप्रीम कोर्टामध्ये परत परत एकच गोष्टीची रट लावली होती. ती रट अशी होती की शरदचंद्र पवार गट यांना कुठल्याही निवडणुकीसाठी नाव आणि अथवा त्यांना कुठलंही चिन्ह देण्यात येऊ नये, जेणेकरून ते कुठलाही कुठलेही ते निवडणूक लढू शकणार नाही. मग याच्यामध्ये आता बहुतेकांचं सुप्रिया सुळेंनी पण याच्यावर स्पष्ट केला की आम्ही ही लोकशाही जिवंत आहे आणि लोकशाहीचं जिवंत उदाहरण म्हणजे आज. आणि परत बोलताना ते म्हटले की समोरचा जो गट आहे तो खूप रडीचा डाव खेळतोय आणि त्यांनी एवढ्या खालच्या पातळीला जाऊन आम्ही तुम्हाला भलेही तुम्हाला पक्ष पाहिजे होता, पक्षाचं चिन्ह पाहिजे होतं, ते जरी तुम्ही घेतलं तर मग आता आम्ही आमच्या दिशेने लढतोय तर आम्हाला का तुम्ही अडवताय. परत याच्यात ते बोलताना बोलले की जो फाउंडर मेंबर होता ज्याने पक्ष स्थापन केला त्याच्याकडूनच ह्या आपल्या भारतामध्ये ही पहिल्यांदा अशी घटना घडते की त्यांचाच पक्ष ज्यांना त्यांनी मोठं केलं त्यांनीच त्यांचा पक्ष हिरावून नेला. सो लोकशाहीला आज जो निर्णय दिला तो अत्यंत महत्वपूर्ण होता. आता याच्यावर जर त्यांच्याच साईडने निकाल आला असता तर जे टीकाकार होते ते टीकाकार पण परत म्हटले असते की सुप्रीम कोर्ट सुद्धा बीजेपीच्या अंडर आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करत जा, लाईक करत जा, शेअर करत जा. धन्यवाद.